नमस्कार मंडळी, आजचा व्लॉग चक्क 10:45ला रात्री सुरू करते मी, कारण आईन ते आलेले आहे आज संध्याकाळी. त्यांनी मस्त फुलं आणले, आमचं छान जेवण वगैरे झाले आणि ते झोपलेत. मग म्हटलं की उद्या सकाळी पहाटे आम्हाला देवीला जायचं आहे, त्यामुळे मग हार वगैरे रेडी करून ठेवूया, कारण हार वगैरे सगळं रेडी असलं की पहाटे उठून फक्त स्वयंपाक करून निघायचं. सो मग दुसऱ्या दिवशी 4 वाजता आम्ही उठलो. उठल्यानंतर फटाफट इथे पीठ मळून घेतलं साधं चपात्यांचं. इथे मी फुलोरासाठी पीठ मळते हळद वगैरे टाकून. आणि हे बघा माझा चेहरा कसा सुजला आहे आणि त्या दिवशी सारखंच झाला आज पण, की मला झोपच लागली नाही. अलार्म लावून ठेवला होता मी 4 वाजेचा, पण मला आधीच जाग आली. मग फटाफट आंघोळ वगैरे केली आणि अलार्म नंतर मी स्वतःच बंद केला, कारण आम्ही आधीच उठलेली होते, त्यामुळे आता काय करणार. त्यानंतर इकडे बघा मस्त फुलोरा तळायला तेल तापत ठेवलं, इकडे चहा ठेवला आणि इकडे मस्त आम्हाला सर्वांसाठी जी भाजी केली होती ती पण रेडी होती. सगळेच फटाफट आवरायला मदत करत होते. आई पण फुलोरा करत होत्या खाली. सो वरती मी बाकी सगळ्या गोष्टी सांभाळल्या. त्यानंतर भरपूर वेळ देऊन छान असं आमच्या डोलोला छान तयार केलं, कारण कुठे निघायचं म्हटलं की तिचं थोडीशी कुटकुट असते तयार होण्यासाठी. इकडे जाता जाता मस्त ती स्वतःची स्कूल बघत होती आणि आम्ही तिला बोलत होतो की तू उतर, तू स्कूलला जा. तिला खूप रडू येत होतं लगेच, त्यामुळे मग त्यानंतर आम्ही छान असं पुढे निघालो. सकाळचं वातावरण होतं ना, त्यामुळे इतकं प्रसन्न आणि सुंदर वाटत होतं आणि छान असं कोवळं कोवळं ऊन पडलं होतं. जाता जाता रस्त्यात असं सुंदरसं छान छोटंसं देवीचं मंदिर दिसलं. छोटं होतं पण इतकं सुरेख होतं ना, इतकं प्रसन्न वाटत होतं. हे बघा इथे छान असे घट बसलेले होते आणि इथे किती छान क्रिएटिव्ह असा गणपती तयार केला होता जिन्यासाठी. आणि बघा असं सुंदरसं एकदम छोटं मंदिर होतं पण खूप छान वाटत होतं. तर इकडे आमची मैना छान दर्शन घेऊन बाहेर येत होती, पण खाली पाय ठेवायचा नव्हता कारण ओलं ओलं लागत होतं खाली. तर तिचे असे नाटकं तर सुरूच असतात, जेव्हा आजी बाबा सोबत असतात तेव्हा ती असे नाटकं करतेच करते. तर नवरात्र चालू आहे आणि आपण असं छान छान देवींच्या मंदिराला जातच असतो नेहमी. तसंच भरपूर जण जागृत देवस्थानला जाता, वणीला जाता, रेणुका मातेला जाता, कोल्हापूरच्या देवीला जाता. सो असंच आमच्या जवळच टाहाकरी गावात, म्हणजे अकोला तालुक्यात आहे हे गाव टाहाकरी, तिथे छान जगदंबा मातेचं मंदिर आहे. आणि तसंच ते गाव माझ्या सासूबाईंच्या मामाचं पण गाव आहे. सो मग आम्ही तिकडे चाललो आहे मंदिरात. त्यानंतर आम्ही पोहोचलो तिकडे. मग आई ओटी भरण वगैरे घेत होत्या, त्यामुळे म्हटलं चला मस्त बघूया किती यात्रा भरली आहे काय वगैरे. त्यामुळे मी आजूबाजूला बघत होते. आमची आजीबाई पण तिच्या आजीला मदत करत होती घेण्यासाठी वस्तू वगैरे. सो त्यांचं चालू होतं दोघींचं ओटी भरण्याचं बघायचं. तोपर्यंत म्हटलं बघूया काय काय दुकानं आहेत. सो मी इकडे तिकडे बघत होते, तर मला पहिलं दिसलं ते म्हणजे पुस्तकांचं दुकान. आणि मला लगेचच एक्साइटमेंट वाढली की काय काय पुस्तकं बघू, काही असलं तर डोलोसाठी घेऊ. शेवटी मी पुस्तक घेतलंच आणि पुस्तक घेऊन मग आम्ही दर्शनाला गेलो. तिथे इतके सुंदर सुंदर पुस्तकं होते, म्हणजे यात्रेत अशा पण गोष्टी विकल्या पाहिजे असं वाटतं.
आणि भरपूर यात्रा नसतात, पण तिथे होत्या. मग मी पण एक पुस्तक घेतलं. त्यानंतर आम्ही मंदिरात एंट्री केली. तर हे मंदिर ना हेमाडपंथी काळातलं आहे. हे बघू शकता तुम्ही, एवढे सुंदर असे पिलर्स वगैरे आहे. इतकं सुरेख कोरीव काम केलेलं आहे आणि पांडवाच्या काळातलं हे सगळं मंदिर आहे. आणि हे पण जागृत देवस्थान आहे. तर इथली जी देवी आहे ना, तिला 18 हात आहेत. इकडे बघा, असं सुंदर लाइटिंग पण केलेलं होतं आतल्या आत. छान भजनं गात होते सगळे भजनं मंडळी. आत एकदम असं प्रसन्न वातावरण होतं. आम्ही मस्त चाललो होतो दर्शनासाठी आणि अजिबातही गर्दी नव्हती. नवरात्र असल्यामुळे खूप प्रचंड गर्दी असते, पण आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, त्यामुळे मग काही गर्दी नव्हती. असे हे सुंदर बघा, किती सुंदर हे स्कल्पचर आहे. म्हणजे जुन्या काळातलं आहे, पण इतकं छान दगडी बांधकाम आणि इतकं सुंदर कोरीव काम आहे ना की मस्त बघतच राहावं वाटतं. त्यात हे लाईटिंग वगैरे केलं होतं ना, त्याने इतका छान इफेक्ट येत होता आणि मंदिराची एकदमच शोभा वाढली होती. खूप सुंदर वाटत होतं. मस्त मी सगळीकडे व्हिडिओ घेतला. तसं व्हिडिओ अलाउड नाही आहे, पण कोणी नव्हतं, गर्दी नव्हती, त्यामुळे काही बोललं नाही कोणी. त्यामुळे मला छान असं व्हिडिओ घेता आलं. मग मस्त आम्ही पण दर्शन घेतलं. हे बघा, इतकं बारीक कोरीव काम आहे ना की बघूनच म्हणजे असं होतं की कसं केलं असेल, हे सगळ्या गोष्टी कशा झाल्या असतील. तर खूपच सुंदर असं मस्त मंदिर आहे आणि अशी छान अशी सुरेख मूर्ती पण आहे. तर समोर जी छोटी मूर्ती आहे ती तांदळ स्वरूप बनवलेली आहे समोर, आणि मागे जी आहे ती ओरिजिनल लाकडाची मूर्ती आहे, ती पूर्ण लाकडामध्ये बनवलेली आहे. डोलोला बघायचं होतं की काय आहे पुढे काय आहे. शेवटी ती गेलीच मंदिरात. त्यानंतर आम्ही छान नैवेद्याचं ताट तयार केलं, मस्त नैवेद्य ठेवला आणि डोलोने तिचा हट्ट पूर्ण केला. आत मंदिरात गेली, छान फोटो काढले, आम्ही पण थोडेफार फोटो काढले आणि त्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर आईन त्यांना लगेच निघायचं होतं, त्यामुळे फटाफट जेवणं वगैरे केले. आणि तिथून आल्यापासून माझं खूप डोकं दुखलं, त्यामुळे मग म्हटलं आज नको काही शूट करायला. तसं मी कन्यापूजन केलं संध्याकाळी, पण तो व्लॉग नेक्स्ट पार्टमध्ये येईल. So stay tune, bye.